म्हणजे चार वर्ष झालं प्रशासन आहे. आम्ही रिटायर होऊन चार वर्ष झाले. त्यावेळेस मी पत्रावर होते.
अहो, चार वर्ष उद्या रिटायर होईल, पण सगळं महानगरपालिकेतून तुम्हाला सेवा क- समाजसेवा करा म्हणून दिलेलंच आहे ना तुम्हाला.
हा. नसतंय ग.
आज आमच्या गल्लीत एका पोरला साप चावलाय, तेव्हा ह्यांच्या घरी डेंग्यू झालता एक महिना दीड महिन्याखाली.
हम्म.
तुम्ही ही गटार बघा, इथं बघा, हं? इकडल्या साईडने बघा, पाणी खळखळ जात नाही.
ठीक आहे, ठीक आहे, पाठवून पाठवून देतो, पाठवून देतो, पाठवून देतो.
त्याने ह्यांना फोन लावला.
चला चला.
त्याचा विषय नाही. चार वर्ष जरी नाही नसलं तरी मी तुम्हाला महानगरपालिकेतून सेवा करा म्हणून कोणतरी दिलेलंच असेल ना.
अगं पण तू जेव्हा सांगितले तेव्हा आम्ही केलेलंच आहे ना, का केलं नाही का?
केलेलं आहे. पण मी काय सांगायले, तुम्ही इथपर्यंत आलात काय?
हा
तुम्हाला फोन केला, माणसं आली. आता त्यांना माहिती का ते माणसं आले का तुम्ही केलं?
हा
असं राहते.
हा.
या गल्लीत कोणी कमीत कमी बघा सहा महिन्याला ते चक्कर राहील घरा घरामध्ये ह्या गल्लीमध्ये म्हणे सहा महिन्याला तर राहू दे. अहो, तुम्ही पाच वर्ष सत्ता नाही तुमच्याकडली, तुम्ही सहा महिन्याला या ना तुम्ही इथं. ह्यांनीच म्हणून नाही, कोणाच येत नाही. हा, ह्यांनी तीन वर्षाखाली आल्यात, फोनवर कामं करते का?
आता मी येत नाही म्हणा की.
तुम्ही आलात कधी? सुमन आईचं चालते तुमच्याच नाही.
हो ना, हो ना. आता मग सगळ्याच्या घरी जात जाऊ मी?
तुम्ही आलात नाही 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 तुम्ही सा- तुम्ही आता तुमचं कसं आहे, तुम्ही येतात आम्हाला
एकाच्या घरी असलं तिथं काय असलं तर तुम्ही
तुम्ही आता आता
हा.
माहिती, पण जसं मी ह्यांना बोलू शकते तसं तुम्हाला बोलू शकते का?
फोन करा. ताई,
हा, बोलायचा अधिकार आहे तुमचा.
तसं नाही, ज्यांचा हेच माणूस बोलत.
अधिकार आहे. नाही नाही, तसं बोलायचं नाही.
ताई ऐका, आता काय, माझा नंबर घ्या, आमच्या सगळ्याकडून मी येत जाते.
भाऊ म्हणून बोलायचा अधिकार आहे.
नाही नाही, आम्ही तर एवढा तुमच्या सोबतच आहेत.
आम्हाला हा मतदान करा, मतदान
असं नाही की तुम्हाला बोललं म्हणजे आम्ही दुसरीकडे जाणार आहोत.
नाही नाही, आम्हाला माहिती आहे म्हणून
करा.
हा.
तुम्हाला येऊ का?
नाही नाही हक्काच्या माणसाला नाही आता हक्काचं बघूनच
हक्काच्या माणसाला
हा.
आता बघा, परवा दिवशी यांचा फोन आलता, मीटिंग ठरलं.
बोलायली तर
परवा दिवशी आमच्या साप झाला त्या पोराला. त्यांना बोलायचं.
बोलतो बोलतो मी, बोलतो आलो, बोलतो आलो. पहिले त्यांना बोल- बोलायचं असतं.
आम्ही काय तुम्हाला सोडून दुसरीकडे जाणार नाही, हे ताईला बी माहिती आहे.
हो. बर.
काय उचला तर बोलते. कोण कोण काय करते का नाही?
बरं, आमच्यापैकी कोणी काही नाही तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करा.
हा. काय आहे का, येत आहे का?
आम्ही आता त्यानंतर आमच्यापैकी कोणी कोणालाही फोन करा, येऊन हे सगळे कामं होते. त्यानंतर
आणि तुम्ही हक्कानं मला म्हणलं म्हणून हा.
आणि हक्काच्या माणसाला बोलू शकते कोणी बी.
कोणी बी हक्काच्या माणसाला बोलतोय.
तिच्या ह्याच आहेत.
कोण
नाही तरी बाहेर गेलं तो बाहेर गेला.
झाले.
अडचण आहे.
आता ह्याच मुलगा तुम्हाला सांगते, ह्यांचं अर्धच घरकुल आलंय,
ड्रायव्हर एकट्यावर होत नसतंय. वार्ड खूप मोठा आहे म्हणून चार नगरसेवक दिलेले आहेत.
हो हे
अर्धच पडलंय आणि ह्यांच्यात पण त्या दिवशी
आणि सगळ्यांनी करायचं जिम्मेदारी घ्यावं लागते, बरोबर आहे का भाऊ?
सगळे
करता करता साप
वार्ड मोठा आहे म्हणून चार नगरसेवक दिलेले आहेत ना.
सगळे एरिया वाईज काय केले, एरिया वाईज वाटून वाटून दिलेले त्यांना, असं केलेलं आहे.
हा. नाही नाही, पण नगरसेवक चार कशासाठी दिलेले आहेत की वार्ड मोठा आहे म्हणून.
हा हा.
हो, पण आता आम्ही तरी आम्ही सगळे जिम्मेदारी घेतो.
आता त्या आईनं का नाव घेतलं? गाडेकर काका काय येतात, त्यांनी एकटेच म्हणून येतात त्यांनी.
हा.